गणेश तलाव खून प्रकरणाचा उलगडा, 10 आरोपींचा पर्दाफाश, 2 अल्पवयीनासह सर्वजण पोलिसांच्या ताब्यात. मिरज, दिनांक 27. मिरज शहर हादरवून सोडणाऱ्या गणेश तलाव खून प्रकरणाचा उलगडा करत पोलिसांनी केवळ काही दिवसातच 10 आरोपींना गजाआड केले आहे. विशेष म्हणजे अटक केलेल्यामध्ये 2 अल्पवयीन मुलांचाही समावेश आहे. या खुनामागे जुने वैमनस्य असे हेच कारण असल्याचे तपासात स्पष्ट झाले आहे. ही घटना 27 सप्टेंबरच्या रात्री घडली होती. निखिल कलगुडगी यांचा धारदार शस्त्राने निर्घृण खून करण्यात आला होता. या प्रकरणी निखिलचा भाचा ऋषिकेश कलगुडगी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून प्रथमेश ढेरे, विशाल शिरोळे, सरफराज सय्यद, प्रतीक चव्हाण यांच्यासह 3 ते 4 जणांविरोधात गुन्हा दाखल झाला होता. घटनेनंतर सर्व आरोपी फरार झाले होते. मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरण रासकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गाडेकर, भैरवनाथ पाटील आणि त्यांच्या पथकांनी विशेष मोहीम राबवून तपासाला गती दिली. प्राथमिक टप्प्यात प्रतीक चव्हाण, प्रथमेश ढेरे, सरफराज सय्यद आणि 2 अल्पवयीन मुलांना अटक करण्यात आली. यानंतरच्या तपासात करण लक्ष्मण बुधनाळे वय वर्षे 21, गणेश उर्फ निहाल तानाजी कलगुडगी वय वर्षे 27, सूरज चंदू कोरे वय वर्षे 26 आणि संग्राम राजेश यादव वय वर्षे 26, सर्व राहणार मिरज हे देखील या प्रकरणात सहभागी असल्याचे निष्पन्न झाले. अखेर फरार असलेल्या विशाल शिरोळे यालाही पोलिसांनी ताब्यात घेतले असून सर्व 10 आरोपी पोलिसांच्या जाळ्यात अडकले आहेत. तपासात असेही स्पष्ट झाले की 3 महिन्यापूर्वी फिर्यादी ऋषिकेशचा भाऊ रोहन कलगुडगी याच्यावर प्राणघातक हल्ला झाला होता. त्यावेळी मयत निखिल कलगुडगी यांनी त्याला मदत केली होती. या घटनेचा राग मनात धरून आरोपींनी सूड भावनेतून निखिलचा खून केल्याचे पोलिसांनी सांगितले. तलवारीसारख्या धारदार शस्त्रांनी डोक्यावर, पाठीवर आणि हातावर वार करून त्याचा निर्दयीपणे खून करण्यात आला होता. या प्रकरणात वापरलेली 4 चाकी व दुचाकी वाहनेही पोलिसांनी जप्त केली आहेत. पुढील तपास सुरू असून आरोपीवर कठोर कारवाई होण्याची चिन्हे आहेत.